JUNNAR - आपटाळे रोडला मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. पुढं काहीतरी वाहन आहे धडकलेले आहे. मग असे काही ॲम्ब्युलन्स गेली, रिक्षाचा अपघात झालाय. कधी झालं हे? कधी?
आत्ता आत्ता दहा मिनिटं पूर्वी.
आत्ता झालं. रिक्षा मोटरसायकलचा अपघात झालेला आहे. मग असे की आत्ता जस्ट ॲम्ब्युलन्स गेली जखमींना घेऊन. लेडीज पण दिसते इथं. रिक्षा पूर्ण म्हणजे बरं मोठं नुकसान झालंय रिक्षाचं. कधी झालंय? कधी झालंय? कोणी सांगत नाहीये. रक्त आहे टोपीला. तुम्ही पाहिलं का अपघात?
नाही बाबा,
जखमी किती आहेत कळलं काय?
नाही, मी आता चालू.
हाताला लागले.
कोण होतं पण? कुठले कुठले?
ओ काय कोणाचा झाला अपघात?
नाही सांगता येत.
तुम्ही पाहिलं का काय?
नाही नाही,
ॲम्ब्युलन्स कधी गेली?
आता नाही, काय काय
किती लोकांना टाकून नेलं?
दोघांना नाही, लेडीज आणि ड्रायव्हर.
कोण लेडीज आहेत का? म्हणजे रिक्षामध्ये बसलेले का?
हा, रिक्षावाला तिकडून येत होता, मोटरसायकलवाला इकडून जात होता.
मोटरसायकलवाला कुठे? म्हणजे त्या साईडने जुन्नर चालला होता आणि मोटरसायकल इकडे चालला होता.
हा, रिक्षावाला रिक्षावाला जुन्नरहून येत होता, हे इकडं आलं कसं काय रॉंग.
अं, रिक्षावाला रॉंग साईडने आला. मोटरसायकलवाला कुठे आता?
काय रे, दवाखान्यात नेलं त्याच्या हाताला लागलं.
आणि अच्छा, आणि रिक्षा रिक्षामध्ये किती लोक होती?
नाही, ते दोन बाया होत्या इथे बसलेल्या, किती होते नक्की नाही सांगता.
काय असं जीवित हानी वगैरे तसं नाही ना वाटत?
नाही नाही, तसं नाही अजून काय.
घेतलेच आहेत का काही जखमी?
रिक्षा आता ही बारा एम एच म्हणलं ते मुंबईचे असणार आहे ना.
भाऊ काय झालंय? कोणाची रिक्षा आहे माहिती आहे का? हा
नाही नाही, गेला काय?
हा ते ॲम्ब्युलन्स मध्ये टाकलंय आता, यांची माहिती काय सांगते नाही ते.
कुठले आपल्याकडचं आहे?
नाही काय कल्पना यांना आहे माहित, पण आता ते कायला सांगते.
डोक्याला मार लागलाय.
एक तुटलाय डायरेक्ट.
त्याला तो
पायांना पण लागलं.
ऑटो वाल्याला जादा लागलं.
जेवण दे ना तो.
डोक्याला मार लागला, गेले ॲम्ब्युलन्स मध्ये.
मोटरसायकल कोण आहे?
काय माहित कोण आहे?
माहिती काय देत नाही ते, माहिती पण सांगत नाही.
कोण?
हे काय हे पोरं?
हे आता आले तिथं.
मग ते काय आतमध्ये रिक्षात काय करतात?
बघतात ते रिक्षावाला आहे म्हणून रिक्षावाला बघायला आले बाबा काय झालं. हे हे सगळे आम्ही रिक्षावाले, आम्ही बघायला आलो काय झालं बाबा.
रिक्षा तुमच्या ओळखीतले नाहीच आहे.
नाही ना.
दोन्ही काय म्हणतात रिक्षावाला?